बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
महाशिवरात्री तसेच कीर्ती व गणेश यांच्या लग्नाच्या पहिल्या वाढदिवसानिमित्त अभिषेक व अन्नदान. याबाबत सविस्तर असे की, कारुण्य सिंधू भव दुःख हारी, तुजविण शंभो मज कोण तारी. महाशिवरात्री निमित्त APN news चॅनलच्या सर्व दर्शकांना खूप खूप शुभेच्छा. chatrapati sambhajinagar शहरातील पुंडलिक नगर येथे असलेल्या श्री जत महारुद्र हनुमान मंदिर या ठिकाणी महाशिवरात्री तसेच येथील सामाजिक कार्यकर्त्या तथा इंद्रायणी भजनी मंडळाच्या अध्यक्षा नीताताई शिंदे यांच्या मुलीच्या लग्नाच्या पहिल्या वाढदिवसानिमित्त शिवलीला अमृताचे पारायण आयोजित करण्यात आले होते. पारायण करते हभप बाबुराव वाकळे महाराज यांनी सुरेल असे पारायण केले. पारायणासाठी जवळपास 65 ते 70 महिला बसल्या होत्या. सकाळी 9 वाजता सुरू झालेले पारायण 5 वाजता संपले. आरती करून पारायणाचा समारोप झाला. तसेच या शुभदिनी नीताताई शिंदे यांची मुलगी कीर्ती व जावई गणेश यांनी महाशिवरात्री व लग्नाच्या वाढदिवसानिमित्त महादेवाला दुग्धाभिषेक केला. तसेच विठ्ठल रुक्माईला पुष्पहार अर्पण करून दर्शन घेतले. एकमेकांना पेढे भरवून देवांचे आशीर्वाद घेतले. उपस्थित सर्वांना पेढे व केळीचा प्रसाद वाटून आनंद व्यक्त करण्यात आला. त्यानिमित्त मोठ्या प्रमाणावर अन्नदानही करण्यात आले. या प्रसंगी समाजसेविका तथा इंद्रायणी भजनी मंडळाच्या अध्यक्षा नीताताई शिंदे, श्री जत महारुद्र भजनी मंडळाच्या अध्यक्षा लताताई शेलार, या ट्रस्टचे अध्यक्ष वसंतराव मनाल पाटील, रमेश इंदिराकर, हरिभाऊ शिंदे, संजय भाऊ नागोडे आप्पा, साळुंखे नाना, मंगलाताई कापसे, दामिनी महाले, शांता शेजूळ, गीता दुधभाते, कांता चव्हाण, अलका पेदे, आंग्रेताई, वाकडेताई, वाकचौरे मावशी, कुंटेताई, मंदा पवार, मदनताई, पडलवारताई, काळेताई तसेच मोठ्या प्रमाणावर भाविक भक्तांची उपस्थिती होती. APN न्यूजसाठी arjun pawar, chatrapati sambhajinagar.
वेदवंदित भोळा चक्रवर्ती शिवयोगी रूपे भद्रायु प्रति
पिता तरी ती गुरुदास तुझा साविना समजताते माझी तुझ्या स्तुती करुणी मृगांत समरी करीन पूर्ण पृथ्वीच्या राजे रीतीने नरुण आणीन तुझ्या दर्शन तुझा साचा ध्वज
कोणी तुमचे भार शिवनाथे गर्जनले मती हरी तस्कर समस्त. चोरोनी नेता त्वरित शिक्षा लावी तुम्हा ते, तस्करांची जी शिक्षा ते जावे करणा असे करण, एवढा अन्याय करू कैसे वाचून.
महिला भजनी मंडळातर्फे शिवलीला अमृतचं पारायण शिवरात्री निमित्त केलेलं आहे. त्यानंतर शिंदेताईच्या मुलीच्या लग्नाच्या वाढदिवसाचं पण निमित्त त्यांना पण वाढदिवसाची शुभेच्छा देण्यासाठी बोलवलेले आहे. तिथं आमचे सर्वांचे आशीर्वाद त्यांच्या मागे आहेत. आमच्या मंदिराचे अध्यक्ष पण आलेले आहेत. आमच्या मंदिरात नेहमी असाच छान कार्यक्रम चालू असतो. मना काका.
जय महारुद्र मंदिरामध्ये महिला भजनी मंडळ यांच्या नियोजनाखाली शिवलीला अमृत पारायण या ठिकाणी सर्व महिला उपस्थित असून सर्वांनी सहकार्य केले आणि शिंदेताईचे ची शोका कीर्ती सुंब आणि चिरंजीव गणेश सुंब त्यांचा आज लग्नाचा वाढदिवस आहे, तो चांगल्या उत्साहानं साजरा झालेला आहे आणि आगळ्या वेगळ्या शिवलेल्या अमृत हा पारायण सुद्धा या ठिकाणी झालेला आहे. त्या निमित्ताने या दोन्ही परिवारांना माझ्यातर्फे शुभेच्छा.
रामकृष्ण हरी. आज या ठिकाणी जती महारुद्र मारुती मंदिर, विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि महादेव मंदिर, गजानन नगर येथे महाशिवरात्री निमित्त शिवलीलामृतच्या पारायणाचा कार्यक्रम योजना आहे. आणि विशेष म्हणजे माझी मुलगी कीर्ती सुंब आणि जावई चिरंजीव गणेश सुंब यांच्या लग्नाचा आज पहिला वाढदिवस आहे. त्या निमित्ताने त्यांना खूप खूप आशीर्वाद आणि यानिमित्त मनाळ पाटीलांनी सुद्धा शुभेच्छा दिल्या, ताईंनी सुद्धा शुभेच्छा दिल्या. धन्यवाद. माझं नाव हरिभाऊ शिंदे.
आज महाशिवरात्री निमित्ताने आम्ही शिवलीलामृतचा पारायण करीत आहोत आणि माझ्या मुलीचा लग्नाचा पहिला वाढदिवस असल्यामुळं मी आमच्या जती महारुद्र भजनी मंडळ आणि इंद्रायणी भजनी मंडळातर्फे आम्ही शिवलीलामृतचं पारायण करत आहोत आणि माझ्या मुलीच्या लग्नाचंही त्या औचित्य साधून आम्ही पारायणाचं सुरुवात करत आहोत.
APN news, सत्य आणि सकारात्मक.